कर्नाटकातील हुबळी शहरामधील कसाई गल्लीत बेकायदेशीरपणे गाय बैल आणि म्हैशीची कत्तल करून गोव्यात तस्करी केली जात असल्याचा प्रकार पाच ऑगस्ट रोजी कुळे पोलिसांनी उघडकीस आणला आश्चर्य म्हणजे याचा सूत्रधार मापसा बाजारपेठेत बीफचा धंदा करणारा आसिफ चौधरी हाच असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे या चौधरीला अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाळपई पोलिसांनी गोमांस तस्करी केल्या प्रकरणात अटक केली होती त्यामुळं हा आसिफ गोव्याच्या पोलिस यंत्रणेला अजिबात भीक घालत नसल्याची चर्चा सुरू झाली आहे जी ए झिरो एट ए फाय वन नाईन थ्री या क्रमांकाची कार बेळगावहून मोले तपास नाक्यावरून गोव्यात प्रवेश करत होती त्याचवेळी संशयानं कुळे पोलिसांनी कार अडवून तपासणी केली तेव्हा त्यामध्ये त्या सहाशे वीस किलो बीफ असल्याचं आढळून आलं पोलिसांनी लगेच कार चालक यासीन बेपारीला अटक केली तसंच बीफ आणि कार जप्त केली पशुवैद्यांनी बीफची चाचणी केली असता त्यात म्हैस आणि बैलाचं मांस असल्याचं निष्पन्न झालं या मांसाची वाहतूक करण्यासाठी कुठलाही परवाना घेण्यात आला नव्हता दरम्यान संशयित यासीनची चौकशी केली असता ही कार मापसा बाजारपेठेतील आसिफ चौधरी या बीफ विक्रेत्याची असल्याचं स्पष्ट झालं सुमार पोलीस कॉन्स्टेबल चॅकपोस्टाचे जिंकू गावकऱ्यान ते व्हेकल इनोवाड केली नंबर जी ए जिरो एट ए फिफ्टी वन नाईटी थ्री आणि मोस्टली मास हा ते बैलाचे आैलाचे आन एक आसा, मास मिक्स हा ते सगळे खाडले म्हणून हुबळी कर्नाटका कसाय गल्ली बी हे मापसा जे शॉप्स आंक आणि मेन तो असीफ चौधरी म्हणून

आणो किती लागले असलं किलो अंदाजे तपो मी चले सरशे प्लस 200 किलो ओके आणि मग सा तुम्ही ते जे कशे विले वाढलेतले आम्ही त्यांचा फिनाल घालून करतले नाही आम्ही डिस्पोज करतले बरी करतले दरम्यान याद आसिफला अठरा मार्च रोजी वाळपई पोलिसांनी अटक करून आपला खाक्या दाखवला होता त्याआधी दोन दिवसांपूर्वी म्हणजे पंधरा मार्च रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास दोन वाहनांमधून पाचशे किलो गायीचं मांस घेऊन आलेल्या चौघांना अटक करण्यात आली होती त्यामध्ये वास्कोच्या झुवारीनगर भागात राहणारा अमान अली हुसेन साहाब देसाई वास्कोच्या मांगोर हिल भागात राहणारा सय्यद अमीन मोकाशी कर्नाटक बेळगावचा शोएब सलीम नायकवडी आणि बेळगावमधील इरफान आसिफ बागवान यांचा समावेश होता या चौघांची चौकशी केली असता त्यांनी म्हापसा बाजारपेठेतील आसिफ चौधरी याच्या सांगण्यावरून ही तस्करी केल्याचं त्यांनी सांगितलं त्यामुळे त्याला अठरा मार्च रोजी अटक करण्यात आली होती पण पोलिसांच्या अशा कारवाईचा त्याच्यावर काडीचा देखील फरक पडत नसल्याचं आता अधोरेखित झालंय आमचे रेग्युलर व्हेकल चेकिंग चालू असले त्यातून आमचे सब इन्स्पेक्टर प्रथमेश आणि बाकी टीम आशिली ऍट केरीन चेकपोस्ट चोल्ला घाटावेल्या त्यांना थंय आमकां दोन व्हेकल सस्पिशियस क्रॉस सतना दिश्टी पडल्यो सो so, आमच्या ऑफिसरांनी त्यो व्हेकल स्टॉप केलो आणि ते चेक केल्या उपरांत कळले की तातूंत एक व्हेकलात तीनशे किलो बीफ असा मिन्स काव फ्लॅश आणि दुसऱ्या व्हेकलात असले ते दोनशे किलो काव फ्लॅश आशिल्ल्यो म्हणजे मीठ बीफ ह्यो आमी त्या प्रत्येक दोग जाण जण ऑक्युपंट आश्रायवर आणि को पॅसेंजर अननेक अन दुसरे वेकलां ड्राइवर ड्रायव्हरन को पैसेंजर असलो तो त वेहिकल एक असली आमची हुंडाई कार अन दुसरे हाती या इटिओस अ आम्ही ऑल द ऑक्युपंट्स वेल डिटेन अन दे हैव कन्फेशड द द दिस बीफ वाज इलीगली ट्रांसपोर्टेड फ्रॉम बेलगाम टू गोवा फर्दर वी ब्रॉट देम एट द पोलीस स्टेशन एंड वी हैव रजिस्टर ऑफेंस अगेन्स्ट ऑल द फोर एक्युज पर्सन ऑफेन्स वॉज रेजिस्टर्ड अगेन्स्ट अंडर सेक्शन एट ऑफ गोवा ऍनिमल प्रिजव्हेशन ऍक्ट नाईन्टीन नाईन्टी फाय द अरेस्टेड पर्सन्स आर फ्रॉम टू आर फ्रॉम वास्को ध्येट इज जुवारी नगर अँड टू आर फ्रॉम कर्नाटका द पर्सन नेम इजा अनाली हुसेन साब तो मुरमगावचा डेट इज फ्रॉम साकवाड जुवारी नगर सय्यद अमीष मोकाशी Toy, Mungur Hill, Vasco. Third accused is Sohil Salim. He is also from Karnataka, Belgaum. And fourth accused is Irfan Asif Bhagwan. He is also from uh, Belgaum, Karnataka. All these four accused persons were arrested on under this relevant section of uh, section 8. And we have attached both the vehicle involved in the transporting the illegal uh, beef. The modus was that in the one of uh, one shop which is there in, was in MAPSA they hired these people the MAPSA uh, person uh, who is having the shop uh, shop at uh, market and MAPSA name is named asif the modus was they should keep the vehicle at one place phoning the accused person saying that the vehicle is kept at so and so place keys are kept below the uh, tire and these people should take the vehicle the owner Asif, we are having the shop at MAPSA, gave us a phone at Belga to load the vehicle. And their duty is to get, get the things loaded and come and keep the vehicle at that particular place. This was the modus operandi. Here, the owner, who was on the backing, Fatlan Korn Asa Poethev, exposed the So, now after thorough interrogation, we came to know that there is a bigger nexus and we will be definitely summoning this asif chaudhary from MAPSA who is having shop at MAPSA market. and we, we will take, um, there will be more arrest in this case. this is our uh, illegal transportation of beef going on. Uh, and then we have unearthed. the uh, pi, uh, videsh uh, Shuradkar has, uh, and his team has done a wonderful job. there was the inputs. so with the inputs were given to my pi and PI along with both the PSIs who are sitting with me, they have done a major breakthrough and we will continue uh, booking such cases. Yeah, I took a charge uh, at Bicholim STPO three months back. Within this span of three months, we have uh, our team work, we have booked five cases under the illegal transportation of the beef. And uh, means I appeal to the, all the public also where if you are getting some information of any illegal such beef is being transported or any of your people are doing illegal slaughtering, please contact us. It is an offense under relevant section and we will book the cases accordingly. These all 5 cases are uh, intentionally made for commercial purpose only. Yeah, all this is to get beef illegally from Karnataka and sell it illegally to the uh, person in goa so these uh, cases are two cases we charge it remaining case also we will uh, go and uh, get it into all, all the cases will be charged it okay uh, now what will be the punishment for the this one uh, detained people? yeah this is, uh, we have, our job is to investigate find all the person behind this uh, case and we will charge it the case in the relevant section of the law गोव्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकात देखील गायीची हत्या करण्यावर बंदी आहे असं असतानाही गँग कायदे पायदळी दुडवून धंदा करत आहे तसंच मापसा बाजारपेठेत शिरलेल्या या विकृतींना आळा घालण्यासाठी आता पोलीस यंत्रणा तसंच अन्न व औषध प्रशासन काय तोडगा काढणार असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा